नमस्कार. आजची सकाळची घटना अशी आहे की साधारणतः एक सेवानिवृत्त पासष्ट अडुसष्ट दरम्यानचे कर्मचारी आपली बाईक घेऊन जात असताना त्यांना एडेड चौकामध्ये अ, एक झटका आला. तो फिटाचा असावा की हृदयविकाराचा होता ते काही कळलं नाही, पण ते बेसावध झाले आणि पडले खाली. बेसावध झाले, पडल्यानंतर लोकांची आपल्या नेहमीप्रमाणे बघ्याची गर्दी असते, कुणी उचलायचा प्रयत्न करत नाही, नुसतेच पाहतात आणि फोटो काढतात, काय झालं काय झालं अशी चर्चा करतात. पण मी ज्यावेळेस आज मी सकाळी तिथे गेलो, त्यांना उचललं, त्यांची छाती वगैरे चोळली आम्ही, ते त्यांचे बरगड वगैरे फ्रॅक्चर पण झालेत काही, आणि त्यांना चोळून वगैरे थोडंसं सुधीत आणलं. त्यावेळेस त्यांचा मोबाईल होता जवळ, पण त्याला लॉक होतं, त्यामुळे संपर्क नव्हता आणि विशेष म्हणजे त्यांच्या जवळ कुठलंही ओळखपत्र नव्हतं. मी संबंधित हॉस्पिटल, आम्ही ऑटो वगैरे थांबवण्याचा प्रयत्न केला, हॉस्पिटलला जाण्यासाठी तयारी केली आणि ते थोडेसे डोळे त्यांनी उघडले आणि मग आम्ही त्यांचं पाणी वगैरे मारलं, थोडंसं त्यांना छातीत वगैरे चोळलं आणि त्याच्यानंतर त्यांचा पण त्यांना बोलता येत नव्हतं. आम्ही एक मी पोलिसांना फोनही केला, आमच्या वरिष्ठांना, आमचे काही कर्मचारी तिथे आले आणि आम्ही मग त्यांच्या कॉन्टॅक्ट नंबर मिळण्यासाठी जेव्हा बघितलं घरी, तेव्हा त्यांच्या फोनला पासवर्ड लॉक होते आणि मग आम्ही एक सकल म्हणून त्यांची थंब लागून बघला आणि थंब तो लागला. त्याच्यानंतर त्यांच्या जे काही डायल कॉल होते जास्त, त्याच्यावर आम्ही एक दोन कॉलला संपर्क केला. त्यावेळेस त्यांच्या परिवारासोबत संपर्क झाला, पण त्यांच्याकडे ना ओळखपत्र होतं, ना आधार कार्ड होतं, ना काही होतं. अशा या प्रसंगावर मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये खाली पडता किंवा काही होतं, तेव्हा तुम्ही फक्त एक बॉडी पडलेली आहे किंवा माणूस पडलेला आहे, तुम्ही कोण आहात, कोणत्या पदावर आहात, काय आहात, काही घेणं नसतं. आणि बरेच लोक बघतात, मदत करायची इच्छा असली तरी तुमचा संपर्क होऊ शकत नाही. म्हणून वयोवृद्ध नागरिक असेल किंवा एकटे फिरताना किंवा ज्यांना फिटाचा किंवा अटॅकचा त्रास आहे, अशा नागरिकांनी किमान आपलं ओळखपत्र सोबत ठेवावं, जेणेकरून आणि फोनला पासवर्ड इतके ठेवू नका की तुमचा घरचा कॉन्टॅक्ट नंबर होणार नाही किंवा इमर्जन्सी नंबर जर असेल तर तो दिसता क्षणी ठेवावा, मोबाईलच्या मागच्या साईडला म्हणा किंवा खिशामध्ये म्हणा. एवढंच मला आजच्या प्रसंगावरून सांगायचं आहे. कारण ज्यावेळेस ते नागरिक ते अत्यंत उच्च वस्तीतले होते, सर्व क्वालिफाईड फॅमिलीतले होते. माझं नाव PRABHAKAR WAGHMARE, महाराष्ट्र शासन जिल्हा योग पुरस्कार प्राप्त, बुलढाणा. Thank you. त्या व्यक्तीचा जीव तर वाचला, परंतु अशी पुन्हा एखादी घटना घडू नये म्हणून नागरिकांनी, विशेषतः वयोवृद्ध नागरिकांनी काळजी घ्यावी.